मी राजेश म्हात्रे, राहणार तारापूर, तालुका जिल्हा पालघर. माझी जवळजवळ इकडे 15 एकरपेक्षा जास्त आंब्याची बाग, आंब्याबरोबर मी नारळ, सुपारी आणि मिश्र फळाची बाग आहे. त्याच्यासाठी मी आता आंब्याच्या काय माहिती गेले 3-4 वर्ष फळमाशीचा खूप त्रास होतो आहे. आंबा त्याच्यामुळे सडला जातो. त्याच्यासाठी मी असे हे चिकट सापळे लावले. त्याच्यानंतर हे सापळे, हा पण हा सापळाच आहे, याच्यावर एक फिलॅनमिन असतं ते लावले. पण यांनी काय होतं, माशा येऊन याच्यात चिकटतात आणि याच्यामध्ये नर माशी राहत नाही, फक्त नर येतात, मादी आहे ती निघून जाते. त्याच्यामुळे आता माझ्याकडे हे आचार्य साहेब आले, त्यांनी हे त्यांचं Akarsh ME त्यांनी प्रॉडक्ट दाखवलं. त्या प्रॉडक्टमुळे त्यांचं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये एक ही अशी एक पेस्ट असते, ती पेस्टमध्ये ही पूर्ण या कपामध्ये टाकून 5% फिप्रोनिल 10 ml ते 12 ml टाकायचं आणि त्याची पेस्ट करायची. पेस्ट करून ही अशी इथे प्रत्येक गाभा जिकडे आहे तिकडे अशी लावायची आणि ह्याचा इफेक्ट जवळजवळ 45 दिवसपर्यंत आपल्याला राहतो. 45 दिवसांनी परत आपल्याला हीच प्रोसिजर आपल्याला करायला लागते. आता बघा किती माश्या इकडे आल्या आहेत. तर माझं म्हणणं असं आहे, प्रत्येक शेतकऱ्यांनी हे यांचं ATGCचं हे Akarsh ME हे प्रॉडक्ट जरूर जरूर वापरावे, ज्याच्यामुळे आपल्याला आपल्या बागेतील फळमाशीचा उपद्रव जो आहे तो पूर्णपणे निघून जाईल.